दोन ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या शक्यतेने राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं आहे. उद्धव ठाकरेंची ShivSena आणि राज ठाकरेंची MaharashtraNavnirmanSena यांच्यातील संभाव्य युतीमुळे राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता आहे. पण ही युती फक्त मुंबईपुरती मर्यादित राहील का? त्याचबरोबर या युतीमुळे मुंबईच्या बाहेर दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये एकमत होणं कितपत शक्य आहे आणि याचाच थेट परिणाम स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत काय होऊ शकतात? मुळात ही युती होईल का? या सर्व प्रश्नांना नवी दिशा देणारा सूचक इशारा नुकताच आलाय, तो म्हणजे राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री ChhaganBhujbal यांच्या विधानातून. त्यामुळे ते नेमकं काय म्हणाले याबद्दल आपण जाणून घेऊच. त्याआधी चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जसं की आपल्याला माहितीच आहे, महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या चर्चेने सर्वांचेच लक्ष वेधले. तुम्हाला सांगते, राज ठाकरेंनी नुकतंच मुंबईच्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेतला आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबतच्या युतीवर कार्यकर्त्यांना वेट अँड वॉचचा सल्ला दिला, ज्यात पुढे काय काय घडणार याची कल्पना तुम्हाला नाहीये असं राज ठाकरे म्हणाले. आणि त्यावेळी एकच सस्पेन्स निर्माण झाला. राज ठाकरे म्हणाले की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबतच्या युतीवर तर मी योग्य वेळीच बोलेन, त्यावर कार्यकर्त्यांनी काय बोलायचं नाही, त्यामुळे युतीचं काय करायचं ते माझ्यावर सोडा. म्हणजे तुम्हाला कळतंय का, युतीचा सस्पेन्स अजूनही कायमच आहे. दुसरीकडे आज उद्धव ठाकरे यांनी आपल्या कार्यकर्त्यांशी बोलताना त्यांनी मनसेसोबतच्या युतीवर भाष्य केलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी मुंबई आणि एम एम आर एच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची आज बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना काही सूचना केल्या ज्याने सर्वांच्याच भुवया उंचावल्या. आजच्या या बैठकीत ठाणे, कल्याण डोंबिवली, मीरा भाईंदर, नवी मुंबई, उल्हासनगर, भिवंडी, वसई विरार या सात पालिकांच्या निवडणुकीच्या तयारीचा आढावा उद्धव ठाकरेंनी घेतला. आणि याच सूचनांवर बोलताना उद्धव ठाकरेंनी मनसेसोबतच्या युतीवर महत्त्वाचं भाष्य केलंय. ते म्हणाले, मनसेसोबतच्या युतीवरचा निर्णय पक्ष घेईल, तुम्ही सर्वच जागांसाठी तयारीला लागा, असा आदेश उद्धव ठाकरेंनी दिलाय. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी मनसेच्या युतीवर केलेल्या भाष्यामुळे वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलंय. परिणामी मनसे आणि ठाकरे गटात युती झालीच तर त्या युतीचं स्वरूप कसं असेल असा प्रश्न आता राजकीय वर्तुळात उपस्थित होतोय. तुम्हाला माहीत असावं म्हणून सांगते, अगदी कालच राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री ChhaganBhujbal यांनीही एक वेगळंच विधान केलंय. त्यांच्या विधानात तथ्य आढळल्यास मुंबई वगळता ठाकरेंची ShivSena आणि मनसे यांच्या राज्यभरातील कार्यकर्त्यांमध्ये जागा वाटपावरून घमासान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अनेकांनी या विधानाकडे गांभीर्याने पाहिले.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे आणि ShivSena एकत्र आल्यास मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत दोन्ही पक्षांचे नेते आणि समर्थक एकत्रितपणे काम करू शकतील. परंतु मुंबईच्या बाहेर विशेषतः पुणे, नाशिक आणि इतर शहरांमध्ये या दोन्ही पक्षांच्या नेत्यांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये जागा वाटपावरून मतभेद निर्माण होऊ शकतात. कारण निवडणुकीचे काम करताना अनेकाच्या अपेक्षा वाढलेल्या असतात. दोन्ही पक्षांचे स्थानिक नेते आणि कार्यकर्ते आपापल्या क्षेत्रात प्रभाव राखण्यासाठी आग्रही असतात आणि जागा वाटपाच्या चर्चेत मतभेद उद्भवू शकतात. यामुळे युतीची एकजूट स्थानिक पातळीवर कमकुवत होऊ शकते आणि म्हणूनच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जागा वाटप करताना मनसे आणि ShivSena पक्षाच्या इच्छुकांमध्ये स्थानिक पातळीवर मतभेद निर्माण होऊ शकतात. शेवटी काय, जरी मंत्री ChhaganBhujbal यांच्या विधानाने या युतीच्या जागा वाटपाच्या मर्यादांवर प्रकाश टाकला गेला असला तरी दुसरीकडे UddhavThackeray यांनी आज दिलेल्या सूचनांमुळे आणि राज ठाकरेंच्या विधानामुळे ठाकरेंची ShivSena आणि मनसे यांच्या युतीचं काय होणार असा प्रश्न आता राजकीय वर्तुळात उपस्थित होतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.